स्वागत आहे एक नवीन व्लॉगमध्ये मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा विषय असा आहे, आज आहे आपल्या गावची यात्रा. तर यात्रा आहे म्हणजे काय, आपल्या काम धंदे आहे काय, नुसतं यात्रेत जाऊन हिंडत बसायचं असा विषय नाही आहे. तर हे जे आहे का, हे आपलं वावर आहे, ही खताची गोण आपल्याला या खताचा खत टाकायचं वावराला. हे काय आहे, जायच्या तयारीतच होतो, पण काय अचानक काम निघालं.
कोणी उचलं ना आमच्या भावाला.
हम्म, हा आपल्या मामाचा पोरगा आहे समाधान. तर समाधान, तू व्हिडिओ दाखवू का?
आपल्याला राहू दे.
हा, मग शांत बोल, लय बोल नको. दादा, तू याची व्हिडिओ पाहिली का रे? हा, अरे तुला व्हॉट्सअपला पाठवली ती पाहिली का फोटो व्हिडिओ? हा, तर मित्रांनो इथं ना आपल्या भावाचं हे का काम चालू आहे, तुम्हाला दाखवतो. बाकी काही विषय नाही, काम बिम दाखवत नाही. हा माझा काम चुकाऱ्या नाही. हा हे कोंबड खाते आपले Shivam Khairnar टाकीते आपले कपडे खराब करायला. चांगले कपडे घालून निघालो ते आमच्या भावाला भगवान नाही का. चांगलं दाट टाक, मी दुसरं खत टाकीतो. ते कोणतं खत आहे पाहायला लागेल. आपल्या मामाचा बरका निघाला घरी, काय विषय काय माहित नाही. काय रे, काय चालला? काम करू लाग इकडे. मग काय काय नको आणू, पेट्रोल नाही त्याच्यात, आपल्याला हिंडायला लागन गाडी. तर मित्रांनो <coughs> कुठेतरी कॅमेरा ठेवतो.
लागेल त्याचा विषय. तर आपण आहे ना, हे बघू शकता, हे खत घेतलंय. आता हे खत मागवायचंय. तर मी ओम्याला कॉल करून घेतो, काय जागेवर राहिलं काय माहित नाही. थांबा तुम्ही जाऊन. तर मित्रांनो, विषय असा झालाय, तर आपल्या मोटरीचा पाईप गेला विहिरीमध्ये. तर इथं आपले फादर आहे. <laughs> काही विषय पाहायला लागेल आपल्यालाच. इकडून काय दिसेना, थांबा आपण तिकडून जाऊ. हे चारट आणलं होतं, पाहू आता ते चारटात काही काम येतं. डायरेक्ट पाईप वाकलाय. ओम शेळके काय पाहतोय रे? दाखवा देऊ तुला.
ए पागल इंसान,
<laughs>
मर जाएगा मैं नीचे जाके.
पाईप पा बाई, क्वालिटीचे पाईप घ्यायला लागत आहे. हे बघू शकता.
पैप गुतला होता का वाढला असा खचकन दिवशी पण म्हणलं.
हा, त्या का तुमच्या मागे. मग आता काय करू, तू चला तेवढं एकच आहे.
पाईप पे पेर रख, पाईप पे फेकू का दावा? दावा फेकू का मी? बाबा कोणता दावा बांधणे काय ते वर नाही पुरेंगा. आताच आपण मोटर काढली आहे. ते तिकडे गेले पाईप शोधायला. आताच आपण पाईप खाली घालता तो काढलाय वर आणि टेस्टिंग करून पाहिली तर मोटर पाणी मारती व्यवस्थित. पण परत चालू करू का?
पाणी किती चालू? पाणी पाहायचं किती चालू?
अरे पाणी दाखवायचं आम्हाला.
तर मित्रांनो,
तर बघू शकता किती पाणी मारू राहिली मोटर आमची. बघू शकता मित्रांनो किती पाणी मारलं आमच्या मोटरीने. सिंगल फ्यूज मोटर आहे वर्सेस. हा जाईल, बाद झालं.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असं ना, आपण इकडं खाली उतरलो, याच्या डोक्यामध्ये माती माती झाली, ते तुम्ही बघू शकता. दाखव रे, दिसत असं <laughs> ए, आपले कसं तांबडे म्हणून ते दिसणार नाही तुम्हाला.
दिसतच नाही.
मी दिसत असं का नसून उन्हामुळे काय सांगता येत नाही. माझ्या डोक्यात माती गेली, एवढी माती पडत होती वरून. हा एक कार्यकर्ता हटकून माती दाखवत होता त्यांना असं वाटत आहे.
अरे चार लढा खाली उतरलं मी तुझ्यासाठी, माहिती का? तू आता म्हणून नाही तुम्ही यार कोणासाठी उतरत नाही एवढं करीत नाही, माहिती का?
तर मित्रांनो, आम्ही तिघं गेलतो अं, गावात, हा, यात्रेला गेलो होतो, गांगे पाहिले मस्त यात्रा हिंडलो. काय चला रे. हा, आम्ही हिंडलो, बिर्याणी खाऊ घातली पाहुण्याला. आता आम्ही निघालो घरी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर टाटा, बाय बाय.
See you later.